बघू शकता मुरघास कसा खायचा असतो, गव्हाणीतला नाही तर पोत्यावर चढून पोत्यातला खायचा असतो. तर बघू शकता चाललंय त्यांचं वरनं उड्या मारणं आणि खाणं चाललेलं आहे. तर बघा कसं खात आहेत, अशी पोत्यावर चढून, जसं आणलंय की असं पोत्यावर चढून खायचं चाललेलं आहे. आवडतं आहे. आणि काही लोक झोपून पण खातात, फक्त म्हणजे पोत्यावर झोपून सुद्धा खात आहेत. तर या अशा प्रकारे आता हा झोपलेलाच आहे एक प्रकारे आणि ही चढलेली आहे पोत्यावर. बघा हिचं पण प्रयत्न चाललेले आहेत पोत्यावर चढायचं. आता दुसरा पण आलेला आहे तिथे खायला, त्याचं ते त्याचं पण चाललंय पोत्यात खायचं. म्हणजे आता ह्याने सुरुवात केलेली आहे चगळून वगैरे त्याची टेस्ट वगैरे बघायचं त्यांचं आता चालू झालेलं आहे. तर बघू शकता आता हा झोपून खात आहे आणि हा ही जी आहे ती उभी आहे. आता दुसरा आतमध्ये गेलाय. तर ह्यांचं खाण्याचं बघा पद्धत कशी चालू आहे, म्हणजे पोत्यातलं खायचं, गव्हाणीतलं नाही खायचंय. आणि हा बघा झोपलेला आहे पूर्ण गव्हाणीवर, जसं माझी चाकी पिशवी आहे. हे बघा कसं चाललंय माझं माझं करून. तर आज आपण ह्यांना औषध देणार आहोत. आता पंचवीस दिवस हो झालेले आहेत आपल्या पिल्लांना, ह्यांना जंताचं आपण औषध करणार आहोत आणि अल्बोमार आपण आता हा औषध ह्यांना देणार आहोत या पिल्लांसाठी. तसं बघायला गेलं तर आज पहिल्यांदा ती औषध पिणार आहेत, त्यामुळे थोडं नाटक करणार, त्याचा टेस्ट वगैरे वेगळा लागणार आहे. पण आपल्या जसं आता शेडवर आता तसं काही गरज नाही जंतनाशांची औषध द्यायची गरज, पण तरी सुद्धा आपण भविष्यात त्यांना काय होऊ नये त्याच्यासाठी आपण त्यांना जंताचं औषध देणार आहोत. आणि जो पहिला डोस आहे तो पंचवीस दिवसांनाच द्यायचा आहे आणि नंतर मग मात्र पंचवीस दिवसांना आपण डोस दिल्याच्या नंतर पुन्हा एकदा दहा ते पंधरा दिवसांनी पुन्हा एकदा आपल्याला तो डोस द्यायचा आहे, त्याने की ह्यांना काही प्रॉब्लेम नाही. नंतर मग अडीच महिने काहीही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे आपल्याला असं सर्वात पहिला डोस पंचवीस दिवसाचा, नंतर मग दहा ते पंधरा दिवसाचा पुन्हा एक डोस द्यायचा आहे. बघू शकता आपण मुरघासासोबत आपण तुतीचा पाळा बांधलेला आहे. तर आता ही नाही बघा, ही म्हणजे खाते आता तुतीचा पाळा, म्हणजे असं आहे की त्याला ज्याला जशी जशी चव लागल. मुरघास थोडासा घमेल्यात ठेवलेला आहे. मुरघास बघू शकता कशा पद्धतीत खाल्ला जात आहे आणि घमेला ठेवून हा कसा खा, ही कशी खाते तो इकडे बघू शकता हे काय चाललेलं आहे. ती तुतीचा पाला टेस्ट करत आहे. म्हणजे आपण हे त्यांच्यासाठी आता चगळायला वगैरे, म्हणजे त्यातनं काय होतं आता ती खायला शिकत आहेत. ते तिकडे मुरघास खात आहे, तिकडे तुती, इकडे मुरघास चाललेला आहे. तर आपण आता औषध देणार आहोत. तर दोनच जणांना देणार आहोत, कारण की जी दुसरी आहे त्यांच्या चार दिवसाचा अजून फरक आहे, मागे पुढे आहेत, त्यामुळे त्यांना अजून चार दिवस बाकी आहेत. तर आपण ह्यांना आता औषध देतोय. बघू किती नाटक करत आहेत. मुरगाची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. आपण असं एक एक एम एल औषध द्यायचं आहे त्यांना जंताचा.
या इकडे या, इकडे या. खाल्ला मुरघास. आता त्याने बघा औषध थोडंसंच पिलाय आणि पळून गेलाय आतमध्ये, पण त्याला सुट्टी नाही द्यायची. थोडंसं टेस्ट वेगळी लागलेली आहे आपल्या या लहान कोकराला. कसं होतंय बाळाला, कसं होतंय? थोडं थोडं. ओके, असं आपल्याला औषध द्यायचं आहे त्याला. भले पळून गेली तरी चालतील, पण आपण थोडं त्यांचा पाठलाग करून द्यायचंय. आता ते पिऊन झालेलं आहे. आता आपल्याला टेन्शन नाही त्यांना की जंताचं वगैरे लग बाय चान्स समजा आपण चाऱ्यातनं थोडीफार माती वगैरे असली तरी आपल्याला रिलॅक्स असणार आहे, कारण की आपण त्यांना जंताचं औषध दिलेलं आहे. तसंच आता ह्यांना चार दिवसाच्या नंतर आपण औषध देणार आहोत. आपला शेड भले असा असला जसा आता आमचा आहे असा शेड असला तरी त्यांचा जो जंताचा औषध आहे हा आपल्याला देणं भागच आहे, कारण की त्याने म्हणजे आपण रिलॅक्स राहू, आपल्याला टेन्शन नाही राहणार. नाही तर मग समजा भविष्यात पुन्हा काय आपल्याला त्यांना प्रॉब्लेम झाला तर आपल्या मनात असा खच्च राहील की मी औषध दिलं नव्हतं म्हणून असं झालेलं आहे. त्यामुळे आपण असं औषध हा पहिलाच तयारीत राहणं गरजेचं आहे. आता तसं बघू शकता त्यांना औषध दिल्यावरती कशी तिकडे गप जाऊन उभी आहेत लपून, कारण की आपल्याला औषध पाजतात हे आता थोडंसं म्हणजे टेस्ट त्यांना वेगळी लागलेली आहे त्यामुळे आता थोड्या टायमाने जसं आपण इथनं हलू की ती येतील थोड्या टायमाने जरा टेस्ट बदलल्यावर. अजून ह्या सरांना काय झालंय माहिती का तुम्हाला, अजून त्यांना टेस्ट लागले नाही. चार दिवसानंतर त्यांना पण टेस्ट लागणार आहे, मग ते पण पळून जाणार आहे. आता एकीने बघितलं जरा औषध पाजताना म्हणून ती गेली मम्मीकडे पळून, तर ती तिकडे गेलेली आहे. किती हुशार प्राणी आहेत बघा, म्हणजे आपल्यापेक्षा कितीतरी त्यांना अक्कल असते आणि हुशार पण खूप आहे ह्यांच्यात. आता जेव्हा केव्हा पण आपण मात्र असा कधी इंजेक्शन आपल्या हातात पाहिला की ते समजून जातात की आपल्याला औषध पाजणार किंवा दुसऱ्याला, ते स्वतः पहिलेच पळ काढत असतात. बघू शकता कशा प्रकारे म्हणजे पाय वरती ठेवलेले आहेत त्याने जालीवर आणि तो मुरघास खायचा त्याचा प्रयत्न चालू आहे. काही लोक असे बोलतात की जी ही लहान कोकरं आहेत की चारा वगैरे खायला लेट करतात, जसं दीड दोन महिने तरी त्यांना लेट होतं. पण कसं आहे आपल्यावर आहे सर्व हे की त्यांना कसं आपण ट्रीटमेंट द्यायचा हे बघू शकताय की आपण त्यांना चारा हा गमेला ठेवत आहोत, तसंच बाजूला तुती पण बांधलेली आहे. आवडीनुसार त्यांना ही सुविधा असली तर ती खाणारच ना असते असती. आता ही खात नाहीत का? खातायत. आता ही संध्याकाळपर्यंत आपण तुती बांधून ठेवणार, तसा मुरगाच आहे त्यांच्या गमेल्यामध्ये, ज्याला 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 वाटेल ते इथे खाणार. आणि ते मात्र काय माहितीये का, त्याचा एक आता लई दिवस झालं बघतोय तो हिथं कमी खातो, पण तिथं गव्हाण्यांमध्ये त्यांच्यासोबत जास्त प्रमाणात म्हणजे तिथे जाऊन खात आहे आणि तिथेच असतो तो. बाकी ही तिघं इकडे असतात. मग अशा प्रकारे आपण जर व्यवस्थित त्यांना खायला वगैरे ठेवलेलं तर ती खायला लवकर शिकत आहेत, लेट होत नाही. आपल्यावर असतं अवलंबून की ही खातील कसं, म्हणजे लवकर किती खातील हे आपल्यावर अवलंबून आहे. आपण जर त्यांच्या पुढे ठेवलेलं नाही तर ती लवकर खाणार आहेत का नाही खाणार, लेटच होणार आहे. आणि तसंच ह्याच गमेल्यामध्ये नंतर आम्ही रात्रीचा काप स्टार्टर ठेवतो. आता ती जे मुरघास आहे ते काढून टाकायचं आणि काप स्टार्टर ठेवायचं आहे. आता कसं आहे की सुरुवातीला मात्र ह्यांना चव लागायला ती दोन दिवस नाटक करतात, खात नाहीत वगैरे. तर लक्षात ठेवायचं आहे कधी पण तसंच ठेवायचं नाही, आपण बदलत जायचं. आता आम्ही कसं सकाळचा मुरघास ठेवतो तो संध्याकाळचा काढून टाकतो आणि काप स्टार्टर ठेवतो. आणि काप स्टार्टर जरी त्यांनी संध्याकाळचा खाल्ला नाही की तो लगेच उचलतो आणि दुसरं टाकून देतो त्याच्यात. जसं आता आपला मुरघास आहे तो ठेवत आहोत, मग असं बदलत राहायचं आहे, तोच ठेवायचा नाही. आता खाल्लाय तर तो खाल्ला नाही तर तेच ठेवायचं नाहीये, बदलत राहायचं आहे आपल्याला. आता हे बघू शकता की हे मुके प्राणी आहेत, पण ह्यांना पण माया प्रेम हे सर्व कळत असतं. आता असं जर गोचरायला लागला, आणि आमच्याकडे म्हणजे ही सवयच आहे, माझी म्हणा माझ्या मिस्टरांची माझ्या पोरांची ही सवयच आहे की मात्र असं लहान कोकरांना आपण गोजरतो आणि त्याने काय होतं मग ही मोठी जरी झालीत ना तरी त्यांना ती सवय राहत असते. नाहीतर मग काही लोकांचं असं असतं की मात्र लांब लांब पळून जातात. तर आपल्या शेडवर जरी कोणी आलं आणि असं गोजरलं ना की त्यांच्या जवळच जाणार, मग ते सारखं म्हणजे पायाने इशारे करतात गोजरायसाठी की आम्हाला गोजरा म्हणून. ते काही काही लोकांना समजत नाही इशारे, पण आपल्याला माहीत असतं ती कशासाठी तसं करत असतात. तिथं गोजरायसाठी ती असे हात वगैरे आपण फिरवतो ना त्यामुळे ती तशी करत असतात. तर मुख्य प्राण्यांना पण माया असते, फक्त आपण त्यांना माया लावली पाहिजे. काय होतंय, आपण जर माया नाही लावली तर त्यांच्याकडे माया कुठून येणार आहे, आणि ती पण मायेची भुके असतात. त्यामुळे आपण अशी माया लावायची आहे. आणि लहान कोकरांना सवय लावली ना किती मोठे पाणी पण तशीच राहतात. बघायला गेलं तर माझ्या आता तीन मेंढ्या आहेत. आता ही आहे, ही आणि ही याला आले, पण आता ती थोडी मागे आहे आणि ह्या आता एक महिन्याच्या भरात हे होतील. आणि तसंच एक बघायला गेलात तर आपला जो मुरघासाचा रिझल्ट आहे तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवते की आपण मुरघास कशाला असायला पाहिजे. तर ही जी मेंढी आहे आपली, ही बघू शकता, हिला प्रत्यक्षात हिला बघू शकता, हिचा जो बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे. आणि की आता जरी कोण शेडवर आला ना तर त्यांना असं वाटतंय की ही गाभण आहे, पण ही गाभण नाही, ही यालेली मेंढी आहे. आणि ही तीच मेंढी आहे जिला तीन पिल्लं झालेली आहेत, पण तिचा बॉडी स्ट्रक्चर इतका पण हललेला नाहीये. त्यामुळे असं म्हणजे कन्फ्युज होतो माणूस थोडा. कधी कधी आपल्याला पण प्रश्न विचार पडतो की आपण जो चाऱ्याचा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय एकदम ओके आहे. कारण की ना पहिलं कसं व्हायचं माहितीये का तुम्हाला, याली मेंढी की तिची पूर्ण बॉडी अशी डासलून जायची, मग तिची हाडकं हाडकं दिसायला लागायची. त्यामुळे आज थोडं टेन्शन यायचं त्यांना बघून. तर आता हिला बघून असं वाटतंय की आपला जो निर्णय आहे चाऱ्याचा तो एकदम परफेक्टली आहे आणि आपण मात्र आता चाऱ्यात असं काही वेगळं बदल करणार नाही. ह्यो भीमाचा भाव बघू शकता, हे जे प्रयत्न काय चाललेले आहेत म्हणजे ना अगदी तो भीमा कसा उडी मारायचा तसा हे जे प्रयत्न चालू आहेत. हा उडी बिडी मारायचो आता मस्तीखोर आहे भीमासारखाच, कार्बन कॉपी निघणार आहे. त्यामुळे आपली जी पिल्लं आहेत ते ऍक्टिव्ह आहेत आणि आपण त्या चाऱ्यातनं जसं ह्या मम्मीनं त्यांच्या पिल्लांसाठी एक व्यवस्थित चारा खाऊन वगैरे त्यांचा प्रोटीन वगैरे आणि ती तंदुरुस्त केलेली आहेत, तसंच आपण त्या मेंढीसाठी मदर स्टॉकसाठी आपण व्यवस्थित चाऱ्याचं नियोजन केलंय ज्याने ती व्यवस्थित आणि मजबूत राहावं असं हे केलेलं आहे. आता गेली फिरायला बाहेर, राऊंड मारून मूड आला की येणार पुन्हा त्यांच्या मित्रांना भेटून. हे आहे आपले नियोजन. नियोजन व्यवस्थित असेल, सिस्टम असेल ना तर आपल्या मेंढरांना काही प्रॉब्लेम येत नाही. वातावरण जर बाहेरचा बघितलात ना तर एखाद्याला शॉक बसेल, म्हणजे बाकीकडे वातावरण मात्र एखादा आता एकानं विचारलेलं होतं, आपले मित्र आहेत त्यांना सांगितलं की आज तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही म्हणतात आमच्याकडे सकाळचा ऊन पडलाय, पण शक्यतो येईल, पण ऊन पडलाय, आमच्याकडे ऊनच दर्शन झालेलं नाहीये, धुके पाऊस चालूच आहे बाहेर. अशा वातावरणात आपली ही मेंढरं कोकरं खूप छान प्रकारे राहत आहेत. तसंच बघायला गेलं तर आपला आता मेंढ्या मेंढ्या ह्या प्रत्येक चांगल्याच असतात, कुठल्या मेंढीचा असं नाव ठेवण्यासारखं नाही, मेंढ्या ह्या प्रत्येक चांगल्या असतात. पण तरी पण आमच्या भागाकडे इतकी अति थंडी सहन करणाऱ्या मेंढ्या म्हणजे ह्या आपल्या ज्या नारी सुवर्ण आहेत त्या इतक्या वाईट परिस्थितीमध्ये पण ही एकदम क्वालिटीमध्ये राहत आहेत. त्यामुळे ना आमच्या म्हणजे आमचं असं झालेलं आहे की एक नंबरचा असा विश्वास बसण्यासारखं आपली ही नारी सुवर्ण आहे, अति थंडी सहन करतात. मुळातच त्यांच्याकडे म्हणजे एवढी ताकद आहे की इथली थंडी सहन करून ती राहतात. आता तर आम्ही बंदिस्त ठेवलेली आहे, पण पहिला आम्ही रानातनं चरत होतो तरी सुद्धा त्यांच्या पिल्लांना सुद्धा काही होत नव्हतं आणि हे पण थंडवत नव्हती. कारण की जी आमच्याकडे विजापुरी होती त्याच्यावरनं ते स्पष्ट दिसत होतं, ती एका झाडाला जाऊन आडोशाला राहायची, ही मात्र चरत असायची. दोन दिवसाचं पिल्लू सुद्धा त्यांच्यासोबत उड्या मारत असायचं. त्यामुळे मुळात ह्यांच्यात जी काटकपणा आहे, ता ताकद आहे ती खूप स्ट्रॉंग आहे.